लोकमान्य टिळक पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व शैक्षणिक साहित्याचे वाटप. जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे भारतीय संतोषाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी थोर महापुरुषाप्रती विद्यार्थ्यांनी आपले विचार व्यक्त केले. क्रीडा विभाग प्रमुख समशेर पठाण यांनी कठीण परिस्थितीतून सुद्धा समाज हिताचं, देशहिताचं काम करण्याचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कार्य कसे करायचे याचे ज्वलंत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. स्वातंत्र्याची प्रेरणा, स्वातंत्र्याची ज्वाला भारतीय समाजामध्ये निर्माण करण्याचे कार्य लोकमान्य टिळक यांनी केले. त्यांच्याबद्दल आदरभाव व्यक्त करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या प्रशालेचे माजी विद्यार्थी प्रशालेला नियमित मदत करतात, त्यामुळे शाळेचा विकास होत आहे. प्रशालेच्या क्रीडांगणात जवळपास दोनशे पन्नास झाडे लावली जाणार आहेत. त्या झाडाच्या संवर्धनासाठी ड्रीप सिस्टीम, क्रीडांगणाच्या लेवलसाठी पाच ते सहा तास लेवल ट्रॅक्टर व दोन टिप्पर लाल मातीची आवश्यकता आहे, अशी प्रमुख पाहुण्यांसमोर मागणी केली. प्रमुख पाहुणे अनिल पटेल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, मी देखील याच प्रशालेचा विद्यार्थी आहे. इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंत याच प्रशालेत शिकलो. आज ही शाळा जशीच्या तशीच आहे. माझ्या पदापेक्षा प्रशालेचा माजी विद्यार्थी असल्याचा मला सार्थ अभिमान आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मी प्रशालेत आलो. बिकट परिस्थितीवर अण्णाभाऊंनी मात केली. देश स्वातंत्र्यासाठी लोकगीत, पोवाडे लिहिले व गायले. आपली अस्मिता असलेले मराठी भाषा साता समुद्रापार पोहोचवली, याचा सार्थ अभिमान आहे. शिक्षकांनी स समाज सहभागातून प्रशालेचा विकास चांगल्या प्रकारे केला. प्रशालेची रंगरंगोटी, वृक्षारोपण व विद्यार्थी संख्या पाहून समाधान वाटले. तसेच प्रशालेतील शिक्षक समशेर पठाण यांनी ज्या मागण्या केल्या त्यातील ड्रीपची व्यवस्था लगेच करून देतो. मी, माझा परिवार व आमची एस एस सीची बॅच प्रशालेला जी मदत लागते ती नेहमी करायला तयार आहे, असे यावेळी आश्वासित केले. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक अंकुश गाडे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून अर्थ व नियोजन राज्यमंत्री तथा प्रदेश कमिटीचे उपाध्यक्ष अनिल पटेल, माजी सभापती मोहम्मद हनीफ, सोसायटी चेअरमन मुस्ताक पठाण, माजी नगरसेवक तथा काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष Nimesh Patel, Imran Pathan, advocate Rayesh Gavhane, Baburao Ghodke, N C C प्रमुख ताराचंद हिवराळे, उर्दू विभाग प्रमुख फैयाज शेख यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी मी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे.